नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, nagarparishad bharti 2023 nikal जाहीर झालेला आहे. डिटेल अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेटसाठी Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, nagarparishad bharti 2023 nikal जाहीर झालेला आहे. बघा, ही लिस्ट आहे. महाराष्ट्र nagarparishad कर निर्धारण व प्रशासकीय सेवा गट क श्रेणी अ. नंतर खाली बघा, महाराष्ट्र nagarparishad कर निर्धारण व प्रशासकीय सेवा गट क श्रेणी ब. खाली त्यांनी श्रेणी क ची पण लिस्ट दिलेली आहे. पोस्टनुसार result वेबसाईटवर उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तुम्ही जर result चेक केला नसेल तर चेक करा. नंतर बघा, ही आहे महाराष्ट्र nagarparishad स्वच्छता निरीक्षक सेवा गट क या पदाची निवडसूची. निवडसूची वेबसाईटवर उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहे. तुम्ही तुमच्या पोस्टची निवडसूची डाउनलोड करून घ्या आणि काही जर अडचणी येत असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ तुमच्या विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेटसाठी Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद.